आप्पी आमची कलेक्टर. 7 ऑक्टोबर प्रोमोमध्ये आप्पी मुलींना विचारते, ह्या माणसाने तुम्हाला पण त्रास दिला का? तर म्हणतो, अहो मॅडम. आप्पी ओरडते, ए गप, हे सगळं करताना लाज नाही वाटत? तुझा हा पुरुषी अभिमान आहे ना? चुटकी वाजवत म्हणते, आज मी धुळीत मिळवणार, एवढं लक्षात ठेव. ह्या माणसाने जी चूक केली ना ती परत कुणीही करू नये. ह्या माणसाची मी अख्ख्या गावातून धिंड काढणार. ती आता हातात काठी घेते, त्या माणसाचा हात पकडते आणि त्याला ओढतच घेऊन चाललेली असते. तो म्हणतो, मॅडम ऐका ना, प्लीज ऐका ना. तो एवढ्या गयावया करत असतो, पण अप्पी काय ऐकत नाही. आता तिच्या मागे सगळा स्टाफ पळतो आणि अप्पीबरोबर आलेले पोलीस आणि गायतोंडे. आता सगळा गाव मॅथच्या सरांना बघत असतो. कन्या शाळेतल्या मुली मात्र खूप खुश होतात आणि त्यांना कलेक्टर मॅडमचा गर्व आणि कौतुक वाटतं. तुम्हाला काय वाटतं, अशा नराधमांना अशी शिक्षा व्हायलाच पाहिजे का? तरच आपल्या समाजातली मुलगी सुरक्षित होईल. हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.